धर. अरे धर तू.
गणेश जयंतीसाठी.
सो मग आता आम्ही स्वामीच्या पादुकाचे दर्शन करायला जाणार आहे हिच्या. तर चला मग, आज त्यांनी सुट्टी पण घेतलेली आहे, तर मग आम्ही गोरेगावला जाऊ. चला भेटू मग आपण तिथेच.
आधी बुद्धिवाला पाहिजे
चला, जॅकच्या घरी आलेलो आहे. जॅक आहे आपला. क्या बहुत दिन के बाद मिले ना, खेलने के बाद.
सबस्क्राईब करो.
हाँ बस.
आणि आमंत्रण कर आपल्या घरी चरण येत आहे.
बोल, कुछ तो मैसेज दे व्यूअर्स को.
गॉगल भी लगा था यार मैं मस्त एकदम.
नहीं चलेगा ना, कोई प्रॉब्लम नहीं है, बोल तू.
क्या है मैसेज तू?
तो आपल्या घरी स्वामीचे पादुका येणार आहेत ना, तो मेरे व्यूवर को इन्व्हिटेशन दे.
हाँ, आ जाओ, आप लोग भी सब घर पे आ जाओ.
हां, स्वामीचे पादुकाचे चरणाचे दर्शन करण्यासाठी. ओके, ठीक आहे, चला.
फास्ट आ जाओ, प्लेन पकड़ के.
आता तो नॉनस्टॉप चालू होईल. आता मला समजणार नाही की मी ब्लॉगर आहे काय जॅक ब्लॉगर आहे. <laughs> आपला भाऊ एकदम रेडी. <laughs>
मसाला.
स्वामींचं पाऊल आलेलं आहे.
घ्या तुम्ही आता काय करा, तुम्ही ना दोघेही अंगठ्यावर आहे ना, पहिले पाणी टाका, अंगठ्यावर पाणी टाका, मस्त दूध टाका, परत पाणी टाका, घ्या दोन चमचे.
दोन्ही अंगठ्यावर ना.
त्यांना बोलतो.
याच्यावर थोडंसं पाणी टाका. अगरबत्ती प्रज्वलित करा. काय ते त्याच्यावर हळद, हळद कुंकू अक्षर, हळद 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 थोडं हळद, हळद कुंकू, फुल फुल फुल. दादांना नावाला असं टीका लावा, नावाला लावा, पहिले असं नाही ते ते तो गुरूंचा बोट आहे, या बोटाला. हा हे बघा, तुम्ही लक्षात ठेवा आयुष्यभर, हा गुरूंचा बोट, हा दुसऱ्यांना लावताना आणि स्वतः लावताना मधला बोट, तुम्ही या बोटाला लावा.
या. हा. हा.
थोडंसं नावाला, कारण अक्षगंध लावणार आहोत आपण. मस्त अक्षरातून लावा.
असं झालं, असं.
हा तुम्हाला पेढा वगैरे घ्यायचा
हो, थोडा घेते.
तीनदा. अरे मस्त सुंदर. घ्या तीनदा वळून घ्या, तीनदा.
या या. या आपण सगळे.
काही नाही, तू असं समोरून उभं राहा ना, देवा ते हवा नाही.
मंडळी चहा प्यायला या. आता चहा पितोय, बघू शकता. चला मग चहा पिऊया. आणि आमचं सीधं एकदम सिंपल असतं बघा, 3 वाट्या तिघांच्या. दूध तुझं काय स्वरूपा? स्वरूपाला अजून रिव्हील नाही केलंय. चला ठीक आहे, भेटू आपण सोडा वेळात. तर नमस्कार मंडळी, चला मग आता डिनर टाईम झालेला आहे, डिनर करतो. आज उशीर झाला आहे, आता इथूनच जेवून जातो. तर बघू आता पुढे मग. हां दिसले. चला मग मंडळी जेवून घेऊया. जेवायला या तुम्ही सोबत आमच्या. उशीर पण होईल त्यामुळे तर आजचा ब्लॉग इथे संपवतो. पुन्हा भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये. तर चॅनलला आपला लाईक, शेअर आणि कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. Good night, bye.